त्यामुळे आपण मला मॅसेज टाका तुम्हाला फेसबुकला मी तुम्हाला नंबर येईल. सर्व मराठा बांधवांचं स्वागत आहे आपल्या या.
मित्रांनो, हे वादळ सध्या आलेलं आहे धाराशिवमध्ये. जरांगे पाटलांचं आताच आगमन झालं आहे धाराशिवमध्ये आणि 7 ते 8 लाखापेक्षा जास्त मराठे आता या क्षणाला धाराशिवमध्ये आहेत. भगवं वादळ कशाला म्हणतात हे जर बघायचं असेल तर आता धाराशिवमध्ये येऊन बघावं की भगवं वादळ काय असतं आणि मराठ्यांचा सुनामी येणं म्हणजे काय असतं ते आता धाराशिवमध्ये बघावं. जरांगे पाटलांसोबत सुनामी आलाय मराठ्यांचा धाराशिवमध्ये. Record break rally, record break rally आतापर्यंत.